तुझे निवडून आलायचं काम नाही आता खरं झालाय आता नगराध्यक्षप्रथ आमदार विकून असं विकल असा

माने आहेत भाजपाचे प्रश्न आपले हर्षवर्धन पाटील साहेब आहेत राष्ट्रीय समाज पक्षाचा एक कॅन्डिडेट आहे असे सर्व मिळून आघाडी केले आणि गार प्रदीप गारटकरांना विजय करण्यासाठी मी आज इथं आलो आहे तमाम इंदापूरवासियांना मी दिलासा देऊ इच्छितो की अतिशय महाराष्ट्रातला उत्कृष्ट संघटक अतिशय चारित्र्यवान असलेला माणूस ह्या माणसावर समाज कमी असल्यामुळेच अन्याय झाला त्यात बाकी कुठल्या पक्षाने केला काय करण्यापेक्षा हा माणूस उत्कृष्ट संघटक आहे प्रशासक चांगला आहे माझी इंदापूरच्या जनतेला हात बोलून कळकळीची विनंती आहे की हा प्रदीप गावडकरांना तुम्ही नगराध्यक्षाचा उमेदवार करून ह्याचं कॅनॉल त्यांच्या नेतृत्वातून यांच्या हातात सत्ता देण्याचा प्रयत्न करावा आम्ही इंदापूरची दुबई केल्याशिवाय राहणार नाही इंदापूरचा डेव्हलपमेंटच्या दृष्टीनं प्लॅनिंग करण्याच्या दृष्टीनं आम्ही कमी पडणार नाही हे आपल्या इंदापूरवासींना विनंती करण्यासाठी मी आलेलं आहे प्रदीपदादा हा तसा चळवळीतला माणूस त्यांनी पावन संघटनेमध्ये स्वतःचं लाईफ झोकून दिलं कोणला ब्लड कॅम्प असेल ब्लड क ब्लड कॅम्प ब्लड पाहिजे असेल कोण आजारी असत मी परवा अकोली नावाच्या गावात गेलो होतो तिथे एक म्हातारा माणूस मा मला भेटला मराठा समाजाचा होता आणि तो म्हणला साहेब माझा जीव वाचला ती प्रदीप गायरट वाचव मला रात्री एक वाजता फोन करून ब्लड द्यायसाठी मला ब्लड मिळत नव्हतं ब्लड देण्यासाठी या माणसानं एक वाजता सांगितलं मला तिथं ब्लड मिळालं मी आज जीवन मिळालं म्हणजे असं सर्व समाजावर प्रेम करणारा हा माणूस आहे एका दृष्टीनं त्या माणसावर प्रेम करावं मी आपलं माझं बी जे जे काही छोटं मोठं संघटन आहे ते दादाच्या पाठीमाग उभा करण्यासाठी आज नेता आलो आहे तमाम जनतेला आज आमच्याकडं पैसा नाही जनशक्ती वृद्ध धनशक्ती प्रदीप दारकर साहेब हे तसं संघटन कौशल्य असलेला युवकांचा नेता आहे त्यांना आदरणीय हर्षवर्धन पाटील साहेबांचं मी अभिनंदन करेन की त्यांनी तन्मान धर्मानं साथ दिलेला आहे आदरणीय आमचे माने दादांचा चिरंजीव प्रवीण भैया यांची साथ आहे राष्ट्रीय समाज पक्षाची साथ आहे त्या सर्वांच्या साथीना तुमच्या जनतेच्या आशीर्वादावर सर्व समाजाला घेऊन आम्ही ही पॅराव उभा करण्याचा प्रयत्न केला आहे कृष्णा भीमा विकास आघाडी आहे आणि प्रदीप गावडकर साहेबांना कोण ओळखत नाही असं नाही त्यांनी जिल्ह्याचं के नेतृत्व केलं आहे प्रदीप पवारचं केलेलं आहे राज्याचं नेतृत्व केलेलं आहे परत तरी आता ठीक आहे कुठल्याही पक्षावर टीका टिप्पणी करण्यासाठी मी आज इथं आलो नाही एक स्वच्छ चारित्र आहे चांगला माणूस आहे हा उद्या नगरातील झालं तर उद्या संधी यांना वरच्या लेवलची देखील मिळू शकते आणि त्या दृष्टीनं तुम्ही जर आपला एक माणूस चांगला सभागृहात जावा नेतृत्व चांगला असावा भ्रष्टाचारी नाही बेबिचारी नाही या साऱ्या गोष्टींनी एकदम चांगलं सोनं सोनं असलेलं कसलेलं सोनं असलेलं प्रदीप दादा आहे आणि मी त्यांना भावाप्रमाणे मी मी एकोंदीच्या सभेला येणंच आहे आज करमान सभेला जाता जाता मला वाटलं की मला इंदा प्रभाव तसं माझंही प्रेम आहे चांगलं मी महिन्यातून पंधरा दिवसातून इंदाप्रवाह चक्कर असते माझे त्यामुळे माझी कम तुम्हाला हात जोडून विनंती आहे मला लोकसभेला तुम्ही कम कमी मतदान दिलं बारा मंत्रीकरांनी इंदापुराने तर मी मला खासदार दिसतो असतो पण माझा बदला घ्यायचा असेल तर प्रदीप जागाला तुम्ही विजयी करावं हो। कळकळीची कर विनंती करण्यासाठी इंदापूर यांना आम्ही त्यांना विजयी करताल त्यांचं पूर्ण पॅनल विजयी करतात आमचे जे मित्रपक्ष सर्व आहेत त्या सर्व कॅन्डिडेटला विजयी करतात असं नम्र आव करतो जय हिंद जय भारत तुमच्या आज सभा वगैरे आहे काय आमची सांगता मी स्वतः येणार आहे आज जाऊ यायचं दादाला एक पाठी वाटतात अजून काही लोकांना विनंती करून द्यायचं म्हणून मी गांधी म्हणून आमचे तिथे कॅन्डिडेट आहे राष्ट्रीय समाज पक्षाची महाराष्ट्रातून बऱ्याचशा सीटं आम्ही उभा केलेल्या आहेत त्यात तर प्रदीप दादाच्याबद्दल बद्दल माझं एक वेगळं प्रेम आहे म्हणून एकदा नाही तर दोनदा युग जातो आणि माझे देखील उपकार तुमच्यावर असतील म्हणून तुम्ही मंडळीनी प्रदीप दादाला चांगल्या मताला सर्व पॅनॉल टू पॅनॉल मतदान धरून आपला पाहुणा मेहुणा एखादा न सोडता सर्वांना समान धरून पॅनॉल टू पेनॉल दादाचं नेतृत्व आहे लक्ष्मीन पाटील साहेबाचा आहे मा, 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 माने भाई आहे सर्व आम्ही मंडळी सत आहे काही छोट्या मोठे संघटने असतील पक्ष असतील सर्वांचा मी आभार मानतो ह्या एक मी प्रदीपांच्या पाठिंबा खंबीरपणे उभा राहाल असं इंदापूरकरांना विनंती करतो दादा जानकर साहेबांनी तुम्हाला पाठिंबा दिल्याबद्दल तुम्हाला काय बोलायचं आहे का त्यांच्या जानकर साहेब चळवळीतला नेता आहे आणि चळवळीतल्या नेत्याचं कार्यकर्त्याचं का नातं असतं ते पक्ष कुठलाही असला विचार एक आहे आणि त्यामुळं त्यांचं सततचं मार्गदर्शन आणि आशीर्वाद आमच्या पाठीशी असतात या निवडणुकीत मी उभा एवढी माहिती मिळाली तरी सुद्धा त्यांनी इथं लगेच किरण गोपडे त्यांच्या इथं प्रमुख आहेत जिल्ह्याशी त्यांना सांगितलं गारडकरच्या पाठीशी उभं राहायचं आणि किरण मी स्वतःही तिथं मला पाठिंबा जाईन केला जानकर साहेबांच्या सांगण्यामुळेच केलेला आहे त्याचं कारणच ते आहे त्यामुळं जानकर साहेबांचे एक कार्यकर्ता म्हणून उद्या देशाला ओळख आहे नुसत्या राज्याला नाही असे एक कार्यकर्ते राजकारणामध्ये असे नेते फार कमी दिसतात एक आहे अत्यंत पॉझिटिव्ह आहे अत्यंत पॉझिटिव्ह असलेला हा नेता आहे त्यामुळं एक पॉझिटिव्ह वेवज हे नुसते येऊन गेले त्याच्या अवधीच्या लोकांचं समाजाचं एक मानसिकता बद्दल ते उंचवते आत्मबल वाढतं असंही नेतृत्व आहे त्या इथं आलेत मला या ठिकाणी त्यांनी आशीर्वाद दिला पाठीशीचं इथं तुमच्यासमोर सांगितलं आहे त्यामुळं माझंही आत्तापर्यंतचं जे बळ आहे ते आता अधिक वाढले आता हत्तीचं बोल तयार झालेलं आहे त्यामुळं तिच्याचा विजय हा आमचा शंभर टक्के आहे हे मला या ठिकाणी नमूद करा असं वाटतं त्यामुळं या असलेल्या जा जानकर साहेबांच्या पाठिंब्यामुळं आज आमच्या या पॅनलला अधिकची बळकटी येणार आहे subscribe now and press the bell icon never miss an update